हॅलो मंडळी, welcome to my channel. मी कोमल आणि हे आहे बच्चू. कोण? बच्चू शम्मेक. सम्मेक. बच्चू, तुझं नाव काय? तुझं नाव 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 सांग नाव. आ या या नाही, नाव नाव. बच्चू. आम्ही ह्याला लाडाने म्हणतो बच्चू आणि ह्याचं नाव आहे सम्यक. काय नाव? I मग असं नाही, मग असं बोलायचे असते. शमेक, शमेक म्हण, शमेक. जाऊ दे, ह्यानं बोलायला लई टाईम घ्यायले, तोपर्यंत माझ्या व्हिडिओचं हे होऊन जाईल, तुमचा इंटरेस्ट संपून जाईल. हां डिटा. तर मी आत्ताच आंघोळ केली आहे. 6 सॉरी, किती वाजलेत आता? 5 वाजलेत. ओ उलुलू, लय छान बोलते वो, लय छान बोलते. मी 3 वाजता कपडे धुले, आंघोळ केली आणि आज मी केस वॉश केलेत. मला एवढा एवढा डॅन्ड्रफ झाला होता, कोंडा कोंडा झाला होता आणि मी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू ट्राय केले, सगळं ट्राय केलं. शेवटी कापूर पण लावला तेलामध्ये टाकून गरम करून, पण ते काही जातच नव्हता. मग मी आज एक उपाय केला मनानं आणि ते काय होतं माहीत आहे? सर्फ एक्सेल, आपलं जे निरमा असते ना सर्फ एक्सेल, डायरेक्ट मी तेच आता पाण्यामध्ये मिक्स केलं आणि ते लावलं आणि शपथ सांगते, खरंच माझा कोंडा गेला आहे आणि पूर्ण डोकं असं पांढरं पांढरं झाले, पांढरं पांढरं. काय करणार यार, एवढे महागा महागाचे शॅम्पू सगळं लावून ट्राय करून बघितलं, पण ते काय जायचं नाव घेत नव्हता. म्हणून मग मी आपलाच निरमा लावला. तर आज मी घरीच होते, मी आज नाही गेली जॉबला, जॉबला नाही गेली. तर मी 2-3 दिवसापासून घरीच आहे आणि मग घरी असल्यापासून इस बदमाश को बहुत अच्छा लग रहा है, दिन भी इसका अच्छा अच्छा जा रहा है, चंगा चंगा जा रहा है, है ना बच्चू? मग एवढं बेकार होते ना मला तिकडून येईपर्यंत मला असं वाटते माझं बच्चू काय करत असेल, माझं ध्रुवी काय त्याला तोंडात नसते घालायचं बच्चू, गंदा बेबी म्हणतो. आणि मग मी घरीच आहे 2 दिवसापासून. तर आत्ता मी म्हणजे असं काहीतरी खायची इच्छा होत होती, तर म्हणलं काय बनवा, मग मी म्हणले कांदा भजे बनवूया. ओ औ टाटा टाटा कोचो कोचो कांदे भजी बनवा म्हणून. म्हणजे चला, तो एक व्हिडिओ पण शूट करूया आणि भज्जे पण बनवूया. तर मला काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला. मला ना म्हणजे मला नाही खायचं होतं. ध्रुवीनं मला फोनवर म्हणली, मग मी येत असताना मी कॉल केला होता, काय आणू येताना. तर मग ध्रुव फोनवर म्हणले की मम्मा मला पाणीपुरी आण, पाणीपुरी आण. मग मला असं वाटलं की अरे गड्या, लय दिवसानं लेकरू म्हणाले की मला पाणीपुरी आण, मग चल घेऊन जाऊया. म्हणून मी गेली पाणीपुरी घ्यायला. शपथ सांगते, त्यांना जेव्हा बनवत होतं ना, ते मला बघूनच माझ्या डोक्यामध्ये असं हे होत होतं. म्हणजे मला असं वाटत होतं की आपण घेऊ नये आणि कशाला ना, म्हणजे आपण स्वतः डोळ्यांना बघून सुद्धा ते कशाला घ्यायचे असं मला वाटत होतं. आणि मग मी थोडा वेळ तर विचार केला होता घेऊ नये, पण मी त्याला सांगितलं होतं एक पार्सल दे. आणि मग त्यानं काय केलं माहिती आहे का, त्यांचं जे गाडा असते एकतर रस्त्याला असते, रस्त्याच्या साईडला. आणि तुम्ही कधी पण रस्त्यानं जर चलत असाल ना तर तुम्ही ट्राय करून बघा, फोन हातात घेऊन चला, अशी धूळ बसते ना पूर्ण स्क्रीनवर. तर तसंच काहीतरी. आणि त्यांचं तर गाडा रोडच्या साईडलाच असते आणि सगळं उघडं असते बरं. म्हणजे पाणीपुरी वगैरे बाहेरचं खाऊ नये असं नाही, खायला पाहिजे माणसाला, म्हणजे आवडते काहीतरी बाहेरचं खायला कधीतरी, पण त्याची म्हणजे स्वच्छता आणि हायजीन मेंटेन असेल तर खा, काही हरकत नाही. पण एकतर त्याचं सगळं उघडं होतं, एकतर सगळं उघडं होतं. आणि दुसरी गोष्ट, हो, इकडे बघ, आपण व्हिडिओ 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 इकडे बघ, इकडे बघ, सगळं उघडं होतं. आणि त्यानं काय केलं, ते गाड्याच्या साईडचं सगळं पुसलं, एका म्हणजे असं सगळं पुसलं, सगळं साफसूफ केलं. आणि त्यांना हँडवॉश केलं नाही, काय नाही, हात धुलेत नाही. आणि अरे शांत बस ना. आणि तसंच पाणीपुरी बनवायला घेतलं. कोथिंबीर होती तिथं ठेवलेली आणि त्यांच्या त्या गाड्यावर असे शेल्फ असते ना, आणि त्या शेल्फावर एवढी धूळ होती. मग ते कोथिंबीर त्यानं तिथं वर ठेवलेली होती, ती खाली काढलं. मला वाटलं आता हे धुवून घेईल, पण धुवलं नाही त्यानं. त्या कोथिंबीरच्या गड्डीला पाठीमागून एकतर एवढी माती वगैरे होती, त्यानं तेच कापलं. आणि मग हां देते, आणि सगळे असे कट केलं आणि असं टाकलं सगळं. हां काय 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 देऊ?
पे
पे पे
पे बेबे बेबे
बेबे बेबे. कोण बेबी? तू बेबी?
बेबे.
तू बेबी आहेस?
बेबे.
बेबी नाही बच्चू, दुद्दू दुद्दू म्हण, दुद्दू म्हण, दुदू.
मम्मी.
हा.
अरे शंभड्या, ते दुद्धू असतले, दुद्धू म्हण दुद्धू. आणि ती तसली कोथिंबीर त्यानं तशीच यूज करत होतं, हात पण धुलं नाही गाडा साफ करून. आणि परत त्यांचे प्लेट असतील, त्यांचे चम्मच असतील, ते पण क्लीन नसते. म्हणून मोस्टली बाहेरचं खाणं बंद करा, खात जाऊ नका प्लीज. काही खाऊ वाटलं तर घरी बनवून खात जावा. मी तर असंच सांगेन सगळ्यांना. मी तर जास्त म्हणजे मी स्वतः पण खात नाही आणि लेकरांना पण बाहेरचं देत नाही आणि तुम्ही पण खात जाऊ नका. जर खाऊ वाटलं तर घरचं खा आणि जरी तुम्हाला असं माहीत असेल की हां इथे. तर 6 वाजलेत आणि जसा जसा दिवस चालला तसं तसं थोडंसं व्हिडिओमध्ये अंधार होत चालला, बट it's okay, कोई प्रॉब्लेम नाही. तर आता आपण व्हिडिओ बनवूयात आणि मला फक्त एवढंच सांगायचं की बाहेरचं खाऊ नका, प्लीज प्लीज खाऊ नका. जर काही बनवायचं असेल तर घरी बनवून खा आणि जर तुम्हाला असं म्हणजे स्वच्छतेचं ठिकाण माहीत असेल तर तिथं तुम्ही खाऊ शकता. तर आता बच्चूची चालली आहे मस्ती करणं सुरू आणि त्यांनी ना माझं आतरण ठेवतेत, पांघरण ठेवतेत, घड्या करून ठेवलेलं सगळं पाडून सगळं इकडं तिकडं. आणि एकतर माझ्याकडं नाही कपाट, माझ्याकडं काहीच सामान नाही, मी इथं काहीच आणलेलं नाही. आम्ही असंच अचानक आलो होतो आणि गावाकडून एवढं सगळं सामान आणायचं म्हणल्यावर मोठी गाडी बांधावं लागते आणि त्याच्यासाठी टाईम होता, म्हणून आम्ही काही सामान वगैरे आणलं नाही. तर मी ना थोड्याशा बॅग वगैरे आहेत त्याच्यावरच मी असं सामान ठेवते आणि हे लेकरं काहीच ठेवत नाहीत. जाऊ दे, असो. दिवसभर ह्या दोघांचा असला धिंगाणा असते. हे घड्या करून ठेवलेलं असलं केलंय. तिथं काय असते बच्चू तुझं? काय? हा, अरे मुक्किया, कशाला वर जातोस तिथं? हा, उधर मी बोलत नाही बघ तुला. कट्टी थू थू, तुला कट्टी थू थू थू, हा थू थू. रुसणं बघा, रुसणं रट्टा देईन. रुसणं. मी हाताची घडी घालते असं रुसून, तर आपण पण तसंच करायला शिकले. लय बदमाश झाले, लय बदमाश झाले शंभड्या. चल आपण जेवायला बनवू, चल. यम्मी यम्मी भज्जे. हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, उठो, चलो. स्ट्रॉंग बॉय, स्ट्रॉंग बॉय, चलो. मी आत्ताच म्हणजे 2-2:30 वाजता मी चपात्या बनवल्या होत्या, पण त्या तशाच आहेत चपात्या म्हणून. आणि आता मी स्वयंपाक म्हणजे नाही, सकाळी <clears throat> स्वयंपाक वरण आणि हे केलं होतं, स्वयंपाक वरण आणि चपात्या. तर चपात्या तशाच आहेत. मग मी काय रात्री आता चपात्या वगैरे नाही बनवणार आणि वरण पण आहे, म्हणून म्हणलं आता थोडंसं काहीतरी असं खाऊया चटपट आणि हां जेवताना पण थोडंसं छान वाटेल म्हणून.
चढला बघ, चढला बघ, चढला बघ, बघ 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 बघ, चढला बघ. डब्बा आहे, डब्यावर चढलाय आणि डब्यावर चढून बघायलाय. काय तुझं इथं? इथं काय? हं? काय तुझं समड्या? नाही नाही, हे माझं ड्रीम मॅन आहे, ड्रीम मॅन. माझ्या मागं मागत असते, माझ्या ड्रीम मॅन आहे ग, ड्रीम मॅन. माझा माठ फुटला यार. माझा माठ एवढा छान होता ना, मी उन्हाळ्यात घेतला होता. आणि मला म्हणजे असं वाटते की म्हणजे पहिलेचे जे लोक होते ना, बरोबर म्हणजे सगळ्या गोष्टींचा यूज करत होते. जे माठ आहे ना, ते हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये नॉर्मल पाणी व्हायचं, थंड नाही व्हायचं, नॉर्मल व्हायचं आणि उन्हाळ्यामध्ये थंड व्हायचं. म्हणजे मातीचे भांडे खूप उपयुक्त असतात बरं का. तेव्हापासून मी बॉटलमध्येच पाणी ठेवते. आता छोटीशी बॉटल घेऊन येणार आहे मी. म्हणजे पहिले बेसनच्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला म्हणजे भिजायला ठेवते आणि मग नंतर कांदे वगैरे कापून घेते, तोपर्यंत पीठ भिजते. बच्चू, काय चाललंय तुझा? हा बोलू, काय करायलास तू? आगाऊपणा समड्या. बच्चू, ए बच्चू, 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 बच्चू एवढा हुशार आहे ना. एके दिवशी काय झालं माहिती आहे का? मी एकटीच जेवण करत बसली होते, ह्यांनी झोपले होते. आणि मग नंतर माझं जेवण झालं आणि त्या दिवशी ध्रुवी पण लवकर झोपली होती. आम्ही दोघंच होतो. बच्चू फोन बघत बसला होता. मग नंतर माझं जेवण झालं, मग मी भांडे वगैरे आणून ठेवत होते. मग मी ठेवले, मग फक्त भाताचं पातेलं राहिलं होतं खाली. तर फोन बघत बघत उठला आणि दोन्ही हातानं पातेलं उचलून मला आणून दिला आणि मम्मा मम्मा ते ते म्हणलं. म्हणजे एवढं हुशार आहे ना, लय हुशार आहे. आणि मी जेव्हा झाडून काढते, मी जेव्हा पण झाडून काढते तेव्हा मला सुपली आणून देते हातात कचरा भरायला. शमड्या नाही हुशार आहे, म्हणजे गुड बॉय आहे, गुड बॉय आहे शमड्या. आता त्यांना मला कांदे कापू लागणार आहे ना बच्चू? कांदे कापणार आहेस का तू?
काय?
काय तू कांदे कापणार आहेस?
का का का
का का का का का का का का? अरे अरे अरे, काय खायलीस? काय म्हणतेस त्याला?
मंजुली.
मंचुरी. अरे बापरे, ए कशाला घाण करायलास ये बच्चो? आता त्याला पाणी देऊ नको. हा हो गे. ह्यांनी बाहेर गेले होते म्हणून त्यांना मंचुरियन आणले होते आणि त्याच्यासोबत जिथे एवढं लाल येते ना, ते मला बिलकुल आवडत नाही. आता लय दिवसानंतर त्यांनी आता त्यांच्या मनानं आणलेत म्हणून म्हणले त्याला खावा. वर नको चढू, चल. इकडं कांदा कापली, इकडं जिरे आणि लसूण आहे. मैं अभी इसको वाटून घेती हूँ. हे पीठ सगळं तयार केल्यावर ह्याचा जे वास येते ना, मला वास खूप आवडतो ह्याचा, माहीत आहे? जिरे लसण वगैरे टाकून जे वास ह्याचा तयार होते, आ हा हा हा, मस्त वाटते, मस्त. आपलं इकडे तेल तयार है, आपण आता इनको बनाएंगे.
काय केलीस हे? हम्म? हे काय पसारा केलीस? कोण केले? खरं खरं सांगा, कोण केले? कोण केले हे सगळं? कोण केले?
मजा.
हा, कोण केले? पटकन सांग चल.
इथं बच्चू नाही बघते.
नाही बच्चू?
नाही नाही नाही.
बर, ठीक आहे. माझे शेवटचे भज्जे करपले. मी हे धिंगाणा करायलेत म्हणून तिकडे गेली होती. हे गेले करपून. हे आहे tomato sauce, tomato sauce. आणि हे माझे भज्जे आणि हे भज्जावणी तोंडाचं माझे पोरग, हे भज्जावणी तोंडाचं पोरग.
टमाटो विश्वास आहे. आणि
हे भद्द आणि हे पोराचा बाप.
मम्मी.
अ? काय मा कोळी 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 गोवा फुकून खायचं कळाले, कसं कळतंय आपापल्या जीवाचं. उठा की.
म्हण की.
काय म्हणू? अहो.
इन्कलाब जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
हिंदुस्तान जिंदाबाद.
हे हिंदुस्तान जिंदाबाद.
हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा.
ए, उठा ना, उठा. हे थंड होऊन झाले हे संपडे.
काशीनाथ,
हां.
तुम्हें ये जान के बहुत खुशी होती कि आज से तुम ओला उबेर में काम करोगे.
हाँ. ध्रुवीने तिकडच्या रूममध्ये एवढा पसारा केली आहे ना, आणि मी गेले तर मला म्हणाले, जा जा, तू तिकडे जा, तू तिकडे जा, आम्हाला खेळू दे म्हणा.
ध्रुव, तुला आवडलं हे?
आवडते.
मला तरी आवडलंच नाही बापू. टेस्टी आहे.
एकच नंबर.
एकच नंबर. मला आवडा नाही.
मी बनवला, छान बनवलेत ना? मी बनवला ध्रुवी, मी बनवला. Thank you. खायसारखे आहे ते. चुजायचं सगळं खाल्लं.
समडानं कपामध्ये जमा केले.
ए.